सेवानिवृत्त शिक्षकांच्या नियुक्त्या त्वरित थांबवा, शिक्षित पात्र उमेदवारांना नियुक्त करा. शिक्षक भारती शासनमान्य संघटनेचे शिक्षणमंत्री व मुख्यमंत्री यांना निवेदन. संघटनेचे पदाधिकारी व बेरोजगार पुष्पगुच्छ देऊन नियुक्त झालेल्या शिक्षकांचा गुलाबपुष्प देऊन निषेध करणार. नमस्कार, AUS Dastak YouTube चॅनलमध्ये मी umeshsinganjude आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. आजची महत्त्वाची बातमी. सेवानिवृत्त शिक्षकांच्या नियुक्त्या त्वरित थांबवा, शिक्षित पात्र उमेदवारांना नियुक्त्या द्या. शिक्षक भारती माध्यमिक उच्च माध्यमिक संघटनेचे मुख्यमंत्री आणि शिक्षणमंत्री यांना शिक्षणाधिकारी यांच्या मार्फत निवेदन. बेरोजगार तरुण अशा नियुक्त शिक्षकांचा पुष्पगुच्छ देऊन निषेध नोंदविणार. महाराष्ट्र शासनाने पात्र बेरोजगार उमेदवारांना नाकारून सेवानिवृत्त शिक्षकांना नियुक्तीचे आदेश दिले आहेत. हे आदेश त्वरित थांबवून शिक्षित पात्र बेरोजगार युवकांना नियुक्ती करा अशी मागणी शिक्षक भारती शासनमान्य संघटनेने केली आहे. या संदर्भाचे निवेदन आज प्राथमिक शिक्षणाधिकारी रवींद्रजी सोनटक्के यांना दिले आहे. त्यांच्यामार्फत मुख्यमंत्री आणि शिक्षणमंत्री यांना निवेदन पाठवले आहे. तसेच भंडारा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष सन्माननीय गंगाधरजी जिपकाटे यांनाही या संदर्भात निवेदन दिले आहे आणि अशांच्या नियुक्त्या त्वरित थांबवा अशी मागणी केली आहे. सेवानिवृत्त शिक्षकांना तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पदावर नियुक्त देणारा सात जुलै दोन हजार तेवीसचा शासन निर्णय शासनाने काढला होता. त्यानुसार निवड प्रक्रिया सुरू करून सेवानिवृत्त शिक्षकांना नियुक्ती आदेश जिल्हा परिषदेने निर्गमित केले आहेत. राज्यात बेरोजगारी वाढत आहे, तरुण नोकरीकरता दारोदार फिरत आहेत. अशा तरुणांना नोकरी न देता सेवानिवृत्त शिक्षकांना मानधनावर नियुक्त करण्याचा प्रकार शासनाने केला आहे. ही बाब गंभीर असून बेरोजगार युवकांच्या जखमेवर मीठ चोळणारी आहे. शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी अशा सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती केलेली असून त्यांना आदेश दिलेले आहे. हे आदेश त्वरित थांबवा अशी आता मागणी केली जात आहे. अनेक हजारो तरुण D Ed, B Ed, T E T, TET उत्तीर्ण असून अशा उमेदवारांना, विद्यार्थ्यांना नोकरीवर न घेता, त्यांना कोणत्याही प्रकारचं मानधन न देता अशा सेवानिवृत्त शिक्षकांना हे मानधन देण्याचा प्रकार हा पूर्णपणे अयोग्य आहे आणि ते त्वरित थांबलं पाहिजे अशा प्रकारची मागणी आता केली जात आहे. जिल्ह्यातील D Ed, B Ed, T E T उत्तीर्ण विद्यार्थ्यावर हा पूर्णपणे अन्याय आहे. सेवानिवृत्त शिक्षकांऐवजी पात्र बेरोजगार विद्यार्थ्यांची नियुक्ती करावी अशी मागणी शिक्षक भारती माध्यमिक व उच्च माध्यमिक शासनमान्य संघटनेने केली आहे.
सेवानिवृत्त शिक्षकांना दिलेली नियुक्ती आदेश रद्द करावेत. तसेच ज्या शिक्षकांची नियुक्ती झालेली आहे अशा शिक्षकांनी बेरोजगार तरुणांचा व येणाऱ्या पिढीचा तसेच मुलाबाळांचा विचार करून हे नियुक्ती आदेश स्वतःच रद्द करावेत. तरुण पात्र शिक्षित बेरोजगारांना नोकरीची संधी उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी स्वतःहून हे पाऊल उचलावे. ज्या सेवानिवृत्त शिक्षकांना शिकवण्याची इच्छा आहे अशांनी राष्ट्रकार्य समजून विनामूल्य आपल्या सेवा द्याव्यात. जे सेवानिवृत्त शिक्षक मानधन घेऊन शाळेत रुजू होतील अशा शिक्षकांचे गांधीगिरी पद्धतीने त्यांच्या घरी आणि शाळेत जाऊन शिक्षक भारती आणि बेरोजगार संघटनेच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन त्यांचा निषेध नोंदवला जाईल, असा इशारा शिक्षक भारती शासनमान्य संघटनेने केला आहे. यावेळी शिक्षक भारती संघटनेचे जिल्हाध्यक्ष umeshsinganjude, जिल्हा कार्यवाह विनोद किंदरले, कनिष्ठ महाविद्यालय विभाग अध्यक्ष विनोद हटवार, छात्रभारती समन्वयक सचिन तितिरमारे, ज्युनियर विभागाचे लोकमान्य प्रधान, लाखनी तालुका उपाध्यक्ष देवराम फटे, शिक्षकेतर संघटनेचे अध्यक्ष सैनपाल वासनिक, कार्यवाहक गंगाधरजी भदाडे, लेखराज साखरवाडे, पंकज जाधव यांनी केला आहे. या संदर्भात बोलताना शिक्षक भारतीचे umeshsinganjude म्हणाले, तर महाराष्ट्र राज्य शासनाने सात जुलै दोन हजार तेवीसला सेवानिवृत्त शिक्षकांच्या नियुक्तीच्या संदर्भात अध्यादेश जाहीर केला आहे आणि भंडारा जिल्हा परिषद परिषदेच्या वतीनं अशा सेवानिवृत्त शिक्षकांना कामावर रुजू केलेले आहे. आम्ही या निर्णयाचा शिक्षक भारती माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शासन संघटनेच्या वतीनं आम्ही निषेध करतो आहोत. आमचं म्हणणं आहे की जिल्ह्यामध्ये बी एड, डी एड आणि टी टी उत्तीर्ण उत्तीर्ण विद्यार्थी आहेत. शिक्ष अशा विद्यार्थ्यांना कामावर रुजू न करता, त्यांना नियुक्ती न देता जे ज्यांची अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाले, ज्यांना शासनाने अकार्यक्षम म्हणून सेवानिवृत्त केले, अशाच परत शिक्षकांना आपण सेवानिवृत्त केलेलं आहे. आणि म्हणून अशा शिक्षकांना सेवानिवृत्त झालेले जे शिक्षक आहेत यांना कामावर न घेता जे पा उच्च शिक्षित पात्र उमेदवार आहेत, विद्यार्थी आहेत, अशांना कामावर रुजू करणं अपेक्षित होतं, परंतु जिल्हा परिषदेने ते केलेलं नाही. आमचं म्हणणं आहे की ज्या शिक्षकांना या ठिकाणी नियुक्ती दिलेली आहे अशा शिक्षकांना आम्ही विनंती करतो, आवाहन करतो आहोत की येणाऱ्या पिढीचं आणि आपल्या मुलाबाळांचं भवितव्य लक्षात घेऊन त्यांनी या कामावर रुजू होऊ नये. हे नियुक्ती त्यांनी जी घेतली आहे ती त्यांनी रद्द करावी, अशा प्रकारची आम्ही या ठिकाणी विनंती करतो आहोत. त्यांनी येणाऱ्या पिढीचा विचार करावा आणि त्यांनी हे जे नियुक्तीपत्र आहे हे मागे घ्यावं असं आम्ही या ठिकाणी आवाहन करीत आहोत. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या A V S Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.